जर I witness नसेल तर गुन्हा कसा सिद्ध होतो? तर याचं उत्तर आहे ते म्हणजे circumstantial evidence. आता circumstantial evidence म्हणजे काय? साक्ष न देता आजूबाजूच्या परिस्थितीवर अवलंबून असलेले पुरावे. उदाहरणार्थ, गुन्ह्याच्या ठिकाणी असलेले आरोपीचे fingerprint, footprint, mobile location किंवा तेथे मिळालेले C C T V footage. न्यायालयात अनेकदा हाच circumstantial evidence महत्त्वाचा भाग बनतो, पण तो मजबूत आणि एकमेकांशी आधारित असावा. सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्सचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग वकिलांना करायला लागतो. पोलीस याच्या आधारे इन्व्हेस्टिगेशन करतात आणि या ठिकाणीच फॉरेन्सिक सायन्समुळे आपण ते एव्हिडन्स एक्झामिनेशन करून कोर्टासमोर हजर करू शकतो. तुम्हाला काय वाटते सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्सबद्दल हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका.